नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज मी तुमच्यापुढे श्रीकृष्णांच्या वृंदावनातील सात मूर्ती आहेत खास. भगवान श्रीकृष्णांनी सुदर्शन चक्राने काशी का जाळून राख केली होती? श्रीकृष्ण आणि दुर्योधन यांचे दुसरे एक नाते कोणते? ही कथा घेऊन आली आहे. वृंदावन हे ठिकाण आहे जिथे भगवान श्रीकृष्णांनी बाललीला केल्या होत्या आणि अनेक राक्षसांना मारले. येथे श्रीकृष्णांची जगप्रसिद्ध मंदिरे आहेत. आज अशाच सात चमत्कारिक श्रीकृष्णांच्या मूर्तीबद्दल बघूयात ज्या वृंदावनाशी संबंधित आहेत. या सात मूर्तींपैकी तीन अजूनही वृंदावनाच्या मंदिरात स्थापित आहेत, तर चार इतर ठिकाणी स्थापित आहेत. नंबर एक, गोविंद देव, जयपूर. रूप गोस्वामी यांना श्रीकृष्णांची ही मूर्ती वृंदावनातील गौम टेकडीवर इसवी सन पंधराशे पस्तीसमध्ये सापडली. त्याच ठिकाणी एका छोट्या झोपडीत त्यांनी ही मूर्ती स्थापन केली. यानंतर रघुनाथ भट गोस्वामी यांनी गोविंद देवची सेवा आणि उपासना हाती घेतली. त्यांच्या काळात अमीर राजा मानसिंग यांनी गोविंद देवाचे भव्य मंदिर बांधले. गोविंद देव ऐंशी वर्षे या मंदिरात स्थापित होते. औरंगजेबाच्या कारकिर्दीत वृंदावनावर झालेल्या हल्ल्याच्या वेळी गोविंद देवांना त्यांच्या भक्तांनी जयपूरला नेले. तेव्हापासून गोविंददेव जयपूरच्या राजेशाही मंदिरात स्थित आहेत. नंबर दोन, मदन मोहन, करौली. ही मूर्ती अद्वैत प्रभूंनी वृंदावनातील कालीदहजवळील द्वादशादित्य टेकडीवरून प्राप्त केली होती. त्यांनी ही मूर्ती मथुरेतील एका चतुर्वेदी कुटुंबाला सेवा आणि पूजेसाठी सुपूर्द केली आणि चतुर्वेदी कुटुंबाकडून विचारणा केल्यानंतर सनातन गोस्वामी यांनी वृंदावनाच्या याच टेकडीवर इसवी सन पंधराशे तेहतीसमध्ये पुन्हा स्थापन केली. पुढे मुलतानचा मीठ व्यापारी रामदास कपूर आणि ओरिसाचा राजा यांनी अनुक्रमे मदन मोहनचे मोठे मंदिर येथे बांधले. मुघलांच्या आक्रमणादरम्यान भक्त यांना जयपूरला घेऊन गेले, परंतु नंतर करौलीचे राजा gopal सिंह यांनी त्यांच्या महालाजवळ एक मोठे मंदिर बांधले आणि मदन मोहनची मूर्ती स्थापित केली. तेव्हापासून मदन मोहन करौली येथे दर्शन देत आहेत. नंबर तीन, गोपीनाथ, जयपूर. संत परमानंद भट्ट यांना यमुनेच्या तीरावर वंशीवट येथे श्रीकृष्णांची ही मूर्ती सापडली आणि त्यांनी ही मूर्ती निधिवनजवळ स्थापित केली आणि तिची सेवा व पूजा मधु गोस्वामी यांच्याकडे सोपवली. नंतर रैसल राजपुतांनी येथे मंदिर बांधले, परंतु औरंगजेबाच्या आक्रमणादरम्यान ही मूर्ती जयपूरलाच नेण्यात आली. तेव्हापासून भगवान गोपीनाथ तिथल्या जुन्या वस्तीमध्ये असलेल्या गोपीनाथ मंदिरात आहेत. नंबर चार, जुगल किशोर. भगवान श्रीकृष्णांची ही मूर्ती हरिराम व्यास यांना विक्रम संवत्सर सोळाशे वीसच्या माघ शुक्ल एकादशीला वृंदावनातील किशोरवन नावाच्या ठिकाणी सापडली. व्यासांनी त्या मूर्तीची तिथे स्थापना केली. पुढे ओरछाचा राजा मधुकर शहा याने किशोरवनाजवळ मंदिर बांधले. भगवान जुगल किशोर अनेक वर्षे येथे राहिले आणि मुघलांच्या हल्ल्याच्या वेळी यांचा भक्त भगवान जुगल किशोर यांना ओरछाजवळील पन्ना येथे घेऊन गेला. आजही लोक पन्ना येथील जुन्या जुगल किशोर मंदिरात दर्शन घेत आहेत. नंबर पाच, राधारमण, वृंदावन. gopal भट गोस्वामी यांना गंडक नदीत शाळीग्राम सापडला. त्यांनी ते वृंदावनात आणले आणि केशी घाटजवळील मंदिरात ठेवले. एके दिवशी एका पाहुण्याने उपहासाने सांगितले की शाळीग्रामला चंदन लावल्यावर वांगी कडीपत्त्यात पडल्यासारखी दिसतात. पण हे ऐकून गोस्वामी खूप दुःखी झाले. पण पहाट होताच शाळीग्राममधून राधारमणाची दिव्य प्रतिमा प्रकट झाली. तो दिवस इसवी सन पंधराशे बेचाळीस वैशाख पौर्णिमेचा होता. सध्याच्या मंदिरातील त्यांचे प्रतिष्ठापना इसवी सन अठराशे चौऱ्याऐंशीमध्ये केले. विशेष म्हणजे मुघलांच्या हल्ल्यानंतरही वृंदावनाबाहेर न गेलेली ही एकमेव मूर्ती आहे, जी भक्तांनी ती वृंदावनातच लपून ठेवली होती. यातील विशेष बाब म्हणजे जन्माष्टमीच्या दिवशी जिथे जगातील सर्व कृष्ण मंदिरामध्ये रात्री बारा वाजता पूजा आणि आरतीचा उत्सव होतो, तिथे राधारमणचा जन्म दुपारी बारा वाजता होतो. तिथे अशी मान्यता आहे की श्रीकृष्ण कोमल आहेत, त्यांना रात्री उठवणे चांगले नाही. नंबर सहा, भगवान राधावल्लभ, वृंदावन. हित हरिवंश यांना भगवान श्रीकृष्णांची ही सुंदर मूर्ती हुंडा म्हणून मिळाली होती. देवबंदहून वृंदावनात येत असताना त्यांचा विवाह चटथावल गावातील आत्मादेव ब्राह्मणाच्या मुलीशी झाला. राधावल्लभची स्थापना प्रथम वृंदावनाच्या सेवाकुंजमध्ये विक्रम संवत्सर पंधराशे एक्कावन्नमध्ये करण्यात आली आणि नंतर सुंदरलाल भटनागर यांनी बांधलेल्या जुन्या लाल दगडाच्या मंदिरात स्थापना करण्यात आली. मुघलांच्या हल्ल्यादरम्यान भक्तांनी त्यांना कामा येथे नेले. विक्रम संवत्सर अठराशे बेचाळीसमध्ये भक्तांनी पुन्हा एकदा ही मूर्ती वृंदावनामध्ये आणली आणि तिची इथे नव्याने बांधलेल्या मंदिरात स्थापना केली. तेव्हापासून राधावल्लभची मूर्ती येथे आहे. नंबर सात, बांके बिहारी वृंदावन. मार्गशीर्ष शुक्ल पंचमीला स्वामी हरिदासांच्या पूजेला ठोस स्वरूप देण्यासाठी निधिवनमध्ये बांके बिहारीच्या मूर्तीचे दर्शन झाले. स्वामींनी तिथे ही मूर्ती स्थापन केली. मुघलांच्या आक्रमणाच्या वेळी भक्तांनी त्यांना भरतपूरला नेले. वृंदावनाच्या भरतपूरवाला बगीचा नावाच्या ठिकाणी विक्रम संवत्सर एकोणीसशे एकवीसमध्ये जेव्हा मंदिर बांधले गेले तेव्हा बांके बिहारी पुन्हा एकदा वृंदावनमध्ये स्थापन झाले आणि तेव्हापासून ते येथील भाविकांना दर्शन देत आहेत. बांके बिहारीचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे येथे वर्षातून फक्त एक दिवस मंगला आरती केली जाते, तर वैष्णवी मंदिरामध्ये रोज सकाळी मंगला आरती करण्याची परंपरा आहे. तर आता बघूयात श्रीकृष्णाने सुदर्शन चक्राच्या साह्याने काशी का जाळली. ही कथा द्वापार युगातील आहे, जेव्हा भगवान श्रीकृष्णांच्या सुदर्शन चक्राने काशीला जाळून राख केली होती. पुढे ते वाराणसी म्हणून प्रसिद्ध झाले. तर कथा पुढीलप्रमाणे आहे. मगधचा राजा जरासंध अतिशय शक्तिशाली आणि क्रूर होता. त्याच्याकडे असंख्य सैनिक आणि दैवी शस्त्रे होती. त्यामुळेच आजूबाजूचे सर्व राजे त्यांच्याशी मैत्रीपूर्ण राहत होते. जरासंधला अस्ती आणि प्रस्ती नावाच्या दोन मुली होत्या. त्यांचा विवाह मथुरेचा राजा कंसाशी झाला. कंस हा अत्यंत पापी आणि दुष्ट राजा होता. त्याच्या अत्याचारापासून लोकांना वाचवण्यासाठी भगवान श्रीकृष्णांनी त्याचा वध केला. आपल्या जावयाच्या मृत्यूची बातमी ऐकून जरासंध रागावला. सुडाच्या भावनेने पेटलेल्या जरासंधने मथुरेवर अनेक वेळा आक्रमण केले, पण प्रत्येक वेळी श्रीकृष्णांनी त्याचा पराभव करून त्याला जिवंत सोडले. एकदा त्याने कलिंगराज पौंड्रक आणि काशीराज यांच्यासह मथुरेवर हल्ला केला, पण भगवान श्रीकृष्णांनी त्याचाही पराभव केला. जरासंध निसटला, पण पौंड्रक आणि काशीराज श्रीकृष्णांच्या हातून मारले गेले. काशीराजनंतर त्याचा मुलगा काशीराज झाला आणि त्याने श्रीकृष्णांवर सूड घेण्याचे ठरवले. त्याला श्रीकृष्णांची शक्ती माहीत होती, म्हणून त्यांनी कठोर तपश्चर्या करून भगवान शिवाला प्रसन्न केले आणि त्यांना समाप्त करण्यासाठी वरदान मागितले. भगवान शिवाने त्याला दुसरे वरदान मागायला सांगितले, मात्र तो आपल्या मागणीवर ठाम राहिला. मग भगवान शिवाने मंत्रासह एक भयंकर कृता नावाची राक्षसी निर्माण केली आणि ती देताना भगवान शिव म्हणाले, वत्सा, तुम्ही ज्या दिशेला जाण्याचा आदेश द्याल, त्या दिशेने वसलेले राज्य जळून राख होईल. पण लक्षात ठेवा, तिला कोणत्याही ब्राह्मण भक्तावर वापरू नका, अन्यथा त्याचा परिणाम निष्फळ ठरेल. असे म्हणत भगवान शिव अंतर्धान पावले. येथे दुष्ट कालयवनाचा वध करून श्रीकृष्ण मथुरेच्या सर्व लोकांसह द्वारकेला आले. श्रीकृष्णाला मारण्यासाठी काशीराजने कृताला द्वारकेकडे पाठवले. काशीराजला माहीत नव्हते की भगवान श्रीकृष्ण ब्राह्मण भक्त आहेत. त्यामुळे द्वारकेला पोहोचल्यानंतरही कृता राक्षसी त्यांचे काहीही नुकसान करू शकली नाही. याउलट श्रीकृष्णांनी आपले सुदर्शन चक्र त्यांच्याकडे सरकवले. सुदर्शनने कृताकडे भीषण आग लावली. आपल्या जीवाला धोका असल्याचे पाहून कृता घाबरली आणि काशीकडे धावली. सुदर्शन चक्रही तिच्या मागे लागले. काशीला पोहोचल्यानंतर सुदर्शनने कृताला जाळून राख केले, पण तरीही तिचा राग शांत झाला नाही आणि तिने काशीचा नाश केला. नंतर हे शहर वारा आणि असी नावाच्या दोन नद्यांच्या मध्ये पुन्हा वसले. वारा आणि असी नद्यांच्या मध्ये वसलेले असल्यामुळे या शहराचे नाव वाराणसी पडले. त्यामुळे काशीचा वाराणसी म्हणून पुनर्जन्म झाला. तर आता बघूयात महाभारत युद्धात कौरवांच्या विरोधात पांडवांचे समर्थन करणारे श्रीकृष्ण यांचे दुर्योधनासोबत दुसरे कोणते नाते होते. श्रीकृष्णांच्या मुलाने दुर्योधनाच्या मुलीचे हरण करून तिच्याशी लग्न केले होते. गोष्ट अशी आहे की दुर्योधनाला एक मुलगी होती. तिचे नाव लक्ष्मणा होते. लक्ष्मणा मोठी झाल्यावर दुर्योधनाने तिच्याशी लग्न करण्यासाठी स्वयंवर आयोजित केले. त्या स्वयंवरात अनेक शूर राजकुमार उपस्थित होते, पण राजकन्या लक्ष्मणाचे राजकुमार सांबावर प्रेम होते, जो श्रीकृष्ण आणि राणी जांबवंती यांचा मुलगा होता. सांबा आणि लक्ष्मणा यांचे एकमेकांवर आधीपासूनच प्रेम होते आणि त्यांना हे देखील माहीत होते की कौरव या लग्नाला परवानगी देणार नाही. यामुळे स्वयंवरापूर्वीच सांबाने लक्ष्मणाला पळवून नेले. लक्ष्मणाचे हरण करून सांबा निघू लागला तेव्हा कौरवांनी त्यांचा पाठलाग करून त्यांना पकडले आणि बंदी केले. सांबाला बंदी केल्याची बातमी द्वारकेला पोहोचल्यावर सर्व यदुवंशी कौरवांशी लढण्याची तयारी करू लागले. पण श्रीकृष्णांचा मोठा भाऊ बलराम याने त्यांना रोखले आणि सांगितले की मी स्वतः हस्तिनापूरला जाऊन त्यांना परत आणेल. बलराम हस्तिनापूरला पोहोचले आणि त्यांनी सांबा आणि लक्ष्मणाला त्यांच्याबरोबर द्वारकेला आदराने पाठवण्याची विनंती केली, जी कौरवांनी नाकारली आणि बलरामांचा खूप अपमान केला.
आपल्या अपमानाने आणि कौरवांच्या अहंकारामुळे संतप्त झालेल्या बलरामांनी आपल्या नांगराने हस्तिनापूरला पृथ्वीवरून उखडून टाकले आणि ते बुडवण्यासाठी गंगा नदीकडे ओढून नेले. बलराम आपल्या पराक्रमाने संपूर्ण हस्तिनापूरला गंगेत बुडवतील हे कौरवांनी पाहिले तेव्हा त्यांनी बलरामांची माफी मागितली आणि सांबा आणि लक्ष्मणाला पती पत्नी म्हणून त्यांच्यासोबत पाठवले. अशा प्रकारे दुर्योधन आणि श्रीकृष्ण हे ब्याही झाले. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली ते नक्कीच सांगा आणि हो, लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. आर डी स्टोरीजला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात उद्याच्या गोष्टीमध्ये.